डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
अमर रहे, अमर रहे,
बाबासाहेब अमर रहे,
भारत रत्न
बाबासाहेब अमर रहे.
शिवसृष्टीच्या धर्तीवर महाडमध्ये भीमसृष्टी करण्याचा मानस, आमदार भरत शेठ गोगावले यांचं वक्तव्य. आमदार भरत शेठ गोगावले यांनी केलं महामानवाला अभिवादन. अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त हजारो आंबेडकरी अनुयायांची चवदार तळ्याला भेट, महामानवाला केलं अभिवादन. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टाव्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज हजारो आंबेडकरी अनुयायांनी महाडच्या ऐतिहासिक चवदार तळ्याला भेट दिली. येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार, फुले अर्पण करून मेणबत्त्या प्रज्वलित करून अभिवादन केलं. यावेळी आमदार भरत गोगावले यांनी देखील पुष्पहार अर्पण करून या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केलं. यावेळी बोलत असताना आमदार भरत शेठ गोगावले यांनी सांगितलं की चवदार तळ्याच्या सुशोभीकरणासाठी सात कोटी रुपये मंजूर केले असून लवकर या कामाला सुरुवात करणार असल्याचं सांगत ज्या पद्धतीनं रायगडच्या पायथ्याशी शिवसृष्टी निर्माण होते त्याच धर्तीवर ती भीमसृष्टी देखील उभारण्याचा मानस आमचा असल्याचं आमदार भरत शेठ गोगावले यांनी सांगितलंय. यावेळी त्यांच्यासोबत मोठ्या संख्येने भीमसैनिक, शिवसैनिक उपस्थित होते. तर महामानवाच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त चवदार तळे परिसरात आंबेडकरी साहित्यांचे स्टॉल्स लावण्यात आले होते. तेथे पुस्तके खरेदी करण्यासाठी गर्दी झाली होती. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. अभिवादन करण्यासाठी आलेल्या भीमसैनिकांची गैरसोय होऊ नये यासाठी महाड नगरपालिकेने वेगवेगळ्या सुविधा देखील उपलब्ध करून दिल्या होत्या. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
चवदार तळ्याच्या सुशोभीकरणाला की आमचे आत्ताचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदेसाहेब यांच्याकडून आम्ही सात कोटी रुपये ह्या सुशोभीकरणाला घेतलेले होते, त्याचा आत्ता आम्ही कामाला सुरुवात करणार आहोत. त्यानंतर तीन कोटी <clears throat> Shahu महाराजच्या सभागृहाला घेतलेले आहेत, त्या कामांचं आम्ही भूमिपूजन करून त्या कामाला सुरुवात करूया. आणि ज्या ज्या आवश्यक काय बाबी आहेत त्या आम्ही इथं करणार. आपल्याला माहिती आहे की वीस मार्चला याच ठिकाणी <clears throat> सलामी दिली जाते पोलिसांची मानवंदना, ती चालू राहणार आहे, ती काही कुठं खंड पडणार नाही आहे. तर अशा ज्या काही चांगल्या योजना, चांगल्या बाबी इथे ते करतो आहे. आणि एक शिवसृष्टी जशी आम्ही करतो आहे तशी भीमसृष्टी करण्याचा आमचा मानस आहे आणि तो आम्ही ह्या सरकारकडून करून घेऊया. कारण सरकार आपल्याला संपूर्ण कल्पना आहे की पॉझिटिव्ह आहे आपलं सरकार, कुठल्याही बाबतीत बाबासाहेबांच्या कुठल्याही कामाला, कार्याला कोणीही अडथळा करत नाही आहे. आणि ज्या समाज कल्याण खात्यातून आत्तापर्यंत जो काय आम्हाला निधी मिळाला त्या प्रत्येक गावामध्ये आम्ही बाबासाहेबांचं बौद्ध विहार ह्याची स्थापना करतो आहे. त्याच्यामधल्या जवळजवळ चौऱ्याहत्तर गावांमध्ये आम्ही हे बौद्ध विहाराचं काम सुरू केलेलं आहे. काही प्रगतीपथावर आहेत आणि काही आत्ता सुरू होतील, जे आत्ता निवडणुकीच्या अगोदर मंजूर झालेले आहेत.